नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे जनावरांचे वैरणीविना हाल. वारणा नदीला आलेल्या पुराने कनेगाव, भरतवाडी, कुंडलवाडी, तांदूळवाडी तालुका वाळवा या गावांना पुराच्या पाण्याचा तडाखा बसला असून या भागातील शेतशिवारात पुराचे पाणी आल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तर जनावरांना चाऱ्याचा प्रश्न बिकट झाला आहे. पूर परिस्थिती निर्माण झाल्याने कनेगाव, भरतवाडी या गावातील जनावरे व कुंडलवाडी, तांदूळवाडी येथील शेतवस्तीवरील जनावरे रस्त्यावर उघड्यावरच बांधली असून त्यांचे वैरणीविना हाल होऊ लागले आहेत. गेले आठ ते दहा दिवस सतत पडणाऱ्या पावसाने चांदोली धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होत असून यामुळे वारणा नदीला पूर येऊन कनेगाव, भरतवाडी या गावाला पुराचा तडाखा बसला आहे. तर तांदूळवाडी, कुंडलवाडी या गाव परिसरातील पुराच्या पाण्याने शेतीचे मोठे नुकसान झाले असून जनावरांसाठी चारा मिळणं दुरापास्त झालं आहे. लोकांच्यासाठी प्रशासनाने निवारा केंद्र उपलब्ध करून दिलेत, पण या मुक्या जनावरांचे होणारे हाल प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल शेतकरी वर्गातून होत आहे. जनावरांच्यासाठी प्रशासनाने कडबाकुट्टी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होऊ लागली आहे. गेले चार दिवस झाले शंभर टक्के कनेगावातील नागरिक स्थलांतरित झाले आहेत. या गावातील भटकी कुत्री भुकेने व्याकुळ झाल्याने भयानक चित्र आहे. त्यांना भाकरीचा तुकडा टाकायला या गावात माणसे नसल्याने या मुक्या जनावरांचे हाल होत आहेत. S News Maharashtra साठी आनंद कांबळे, उपसंपादक.